Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत चविष्ट अशी पावभाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण झटपट अशी पंधरा ते वीस मिनिटात बनवलेली आहे. आपण ही कमी साहित्यात बनवलेली आहे, पण तरी पण एकदम चविष्ट एकदम चमचमीत अशी झालेली आहे. मस्त तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त झालेली आहे, एकदम छान अशी. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने पावभाजी करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी नक्की आवडेल. तुमची पण पावभाजी एकदम एकदम चविष्ट आणि चमचमीत होणार, नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ते बघा, सर्वप्रथम आपण साहित्य बघूया. इथे बघा सर्व साहित्य बघा, एकाच वाटीने मी घेतलेलं आहे. मी दोन इथे बटाटे दोन तुकडे करून घेतलेले आहे, दोन मोठे कांदे मी एकदम बारीक चिरून घेतलेले आहे, दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, एक वाटी मी इथे फ्लॉवर कट करून घेतलेला आहे, एक वाटी मी इथे वाटाणा घेतलेला आहे मटर, आणि इथे मी अर्धी वाटी बीट आणि अर्धी वाटी गाजर आणि इथे मी अर्धी वाटी सिमला मिरची एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता भाज्या शिजत घालणार आहे, त्यामध्ये बटाटा, गाजर, बीट आणि इथे मटर आणि इथे आपण फ्लावर. आता याच्यामध्ये भाज्या बुडेल इतपत आपण पाणी घालायचं आहे. इथे बघू शकता मी यामध्ये पाणी घालते. तुम्ही भाज्या बुडेल इतपत घाला किंवा अंदाजने घाला, ग्लासने. इथे बघू शकता मी यामध्ये पाणी घालते, भाज्या बुडेल इतपत मी पाणी घालते. अंदाजे दोन ते अडीच ग्लास मी यामध्ये पाणी घालणार आहे. इथे बघू शकता बीट घातल्यामुळे याला कलर छान येतो भाजीला आणि चव पण छान लागते बघा. इथे अर्धा चमचा मी मीठ घालते, मिक्स करून घेते आणि यामध्ये मी एक चमचा तेल घालणार आहे बघा या पद्धतीने, आणि थोडंसं बटर घातलेलं आहे. बटर घालायचं शिजताना चव छान लागते. मीठ, तेल आणि बटर यामध्ये मिक्स करून घ्यायचं. झाकण लावून मी हिच्या मीडियम फ्लेमवर तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. इथे बघू शकताय चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपला थोडा थंड झालेला आहे. आता मी झाकण काढलेलं आहे. तुम्हाला हवं तर यातलं पाणी काढून तुम्ही भाज्या मॅश करून नंतर त्यात पाणी घालू शकता, पण असंही तुम्ही मॅश करू शकता. तुम्हाला हवं तसं तुम्ही हे मॅश करून घ्या. मॅशरने मी छान अशी भाजी मॅश करून घेतलेली आहे. बघू शकता या पद्धतीने छान अशी मॅश भाजी आपली मॅश झालेली आहे छान शिजल्यामुळे. आता इथे बघू शकताय आता आपण भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये एक पळी मी तेल घातलेलं आहे. जिथे बघू शकता एक पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये बटर घातलेलं आहे. अंदाजे वीस ते पंचवीस ग्राम बटर असेल एवढं घातलेलं आहे. बटर थोडंसं वितळलं की मग त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. जास्त वितळून द्यायचं नाही, थोडंसं असं बटर वितळायला लागले घालायचं म्हणजे चव छान लागते. बटर त्यामध्ये मिक्स करायचं, मस्त छान टेस्ट लागते. एक कांदा मी दोन कांदे मोठे एकदम बारीक असे मी चिरून घेतलेले आहेत. कांदा एकदम बारीक चिरायचा म्हणजे पटकन परतला जातो. असा बटरमध्ये मिक्स करून आपण छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त आपल्याला एकदम गोल्डन कलरवर आपल्याला परतायचा नाही, चव चांगली लागत नाही. कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतायचा, चव छान लागते. आता यामध्ये बघा दोन चमचे आपण आले लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती घालून घ्यायची. आले लसूण पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे कांद्यासोबत. इथे आले लसूण पेस्ट चांगली परतून घेतलेली आहे तीन ते चार मिनटं. त्यामध्ये दोन मी इथे दोन सिमला मिरची म्हणजे अर्धी वाटी सिमला मिरची अशी एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. सिमला मिरची आपल्याला चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे चार ते पाच मिनटं, म्हणजे कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता सिमला मिरची मी चांगली परतून घेतलेली आहे, एकदम मऊ झालेली आहे बघा या पद्धतीने. सिमला मिरची चांगली परतली की त्यामध्ये दोन टोमॅटो आपण चिरून घेतलेले आहेत बारीक, ते घालायचे आणि टोमॅटो पण आपल्याला चांगला पाच ते सहा मिनटं परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता मी आपण भाज्या शिजताना पण अर्धा चमचा मीठ घातलं होतं, इथे बघा इथे पण चवीनुसार मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजने मीठ घालायचं. मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो चांगले परतले जातात बघा. इथे टोमॅटो मी मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून टोमॅटो मी पाच ते सहा मिनटं चांगले परतून घेणार आहे मऊ होईपर्यंत, पण मध्ये आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय पाच ते सहा मिनिटांनंतर टोमॅटो चांगले आपले मऊ झालेले आहेत, चांगले शिजलेले आहेत आणि मध्ये मी एक ते दोन वेळाला हलवून घेतलं होतं. असं थोडंसं मॅश करून घ्या किंवा मॅशरने तुम्ही मॅश करा. टोमॅटो चांगले यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, असे मॅश करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने टोमॅटो चांगले मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. इथे मी एक चमचा कसुरी मेथी चांगली गरम करून थोडीशी मी हातावर चोळून घेतलेली आहे. चमचा मी धनेपूड घातलेले आहे, अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, दोन चमचे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि दोन ते अडीच चमचे मी इथे पावभाजी मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार मसाले घाला. हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत यामध्ये बघा इथे बघू शकता यामध्ये मिक्स करून घेते व्यवस्थित असे मसाले आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून तेल सुटेपर्यंत मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत. हे मसाले मी यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते बघा या पद्धतीने पाणी घालायचं आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. जे बा मसाले छान असं हे शिजलं जातं आणि चव छान लागते. इथे बघू शकता याला तेल सुटायला लागलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला ज्या भाज्या आपण शिजवून घेतलेल्या आहेत त्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकताय ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत त्या मी यामध्ये घालून घेणार आहे बघा. बघू शकता या पद्धतीने सगळ्या भाज्या घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. इथे बघू शकताय इथे हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटते त्यामुळे मी कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून मी यामध्ये घालून घेते बघा. तुम्ही भाजी ही आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही आणि जास्त घट्ट पण ठेवायची नाही बघा. या पद्धतीने भाजी आपलं भाजीचं टेक्स्चर बघू शकता या पद्धतीने असलं पाहिजे. मिक्स करून घ्यायची. आता याला उकळी काढून घ्यायची आहे. मिक्स केल्याच्या नंतर छान अशी उकळी आलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमी करून याला चार ते पाच मिनटं चांगला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे आणि चांगले आपण पावभाजी शिजवून घेतलेली आहे बघा. चार ते पाच मिनटं चांगली पावभाजी आपली शिजलेली आहे बघू शकताय. मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पावभाजी शिजताना त्यामध्ये बटर घालू शकता. इथे पावभाजी शिजल्यानंतर मी बटर घालणार आहे. यामध्ये पावभाजी आपली चांगली शिजलेली आहे, बघू शकताय भाजी आपली छान तयार झालेली आहे. मी इथे आता सगळ्यात शेवटी बटर घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटर घाला किंवा नाही घातलं तरी पण चालतं. इथे मी बटर घातलेलं आहे. बटर घालून मी मिक्स करते. भाजी आपली तयार झालेली आहे. मी बटर घालून मिक्स करून घेते. भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण पाव भाजून घेणार आहे. आता इथे बघू शकताय भाजी छान तयार झालेली आहे. आता इथे बघू शकताय तव्यावर थोडंसं बटर घालायचं आहे. बटर सगळं आपल्याला पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. बटर थोडंसं वितळलं की त्यामध्ये आपण इथे ते थोडासा पावभाजी मसाला घालायचा, एकदम थोडा, आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला आणि पाव भाजून घ्यायचे आहेत त्यावर. इथे बघू शकताय पावभाजी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि इथे कोथिंबीर घातलेली आहे. आणि यामध्ये आपल्याला आता पाव भाजून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने चांगले आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय तुम्हाला हवं असेल तर फक्त तुम्ही बटरमध्ये तुम्ही भाजू शकता पाव किंवा थोडीशी पावभाजी घालून भाजू शकता. तुमच्या आवडीनुसार पाव भाजून घ्या तुम्ही. इथे बघू शकताय सगळीकडे मी अशी पावभाजी पाव भाजून घेते. बघा छान असं मी पाव भाजून घेते, छान टेस्ट लागते. बघा पाव आपले मस्त असे भाजून झालेले आहेत. बघा मी काढून घेते या पद्धतीने. बघू शकता इथे पाव आपले तयार झालेले आहेत. पावभाजी आपली तयार झालेली आहे. मस्त अशी गरमागरम छान लागते. बघा मस्त झालेली आहे बघा पावभाजी. तुम्हाला बघून कळत असेल आपण याच्यामध्ये अजिबात कलर टाकलेला नाही किंवा रंग कोणताही टाकलेला नाही, तरी पण याला कलर किती छान आलेला आहे बघू शकताय. आपण याच्यामध्ये बीट वापरल्यामुळे छान असा कलर आलेला आहे आणि एकदम टेस्टी बनते. बघा नक्की या पद्धतीने तुम्ही पावभाजी एकदा करून बघा. आपण ही झटपट कमी साहित्यात एकदम टेस्टी अशी चमचमीत पावभाजी बनवलेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती टेस्टी आणि चमचमीत मस्त झालेले आहे. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने पावभाजी करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.